हाय फॅमिली, आज चाललोय ओवीला सोडायला स्कूलमध्ये, सॉरी स्कूलमध्ये, ओवीच्या शाळेत चाललोय.
स्कूलमध्ये.
चल, आणि ओवीची फ्रेंड्स पण आहेत आमच्या गाडीमध्ये.
कारण की आज बसमधून जायची इच्छा नाही होत.
हां, आणि बस कशी लेट येते ना, त्याच्यामुळे.
माझी आई पूछत.
चल चल चल, लेट होते, लेट होते, बस लेट येते म्हणून मी सोडतोय ना शाळेत. आणि मग हिची मित्रमंडळी पण आहेत. चला.
आमची असेंब्ली मिस होते बस मग.
हो ना, चल लवकर पटापट जाऊया. टाटा. ओवी बसली? जायचा? गणपती बाप्पा मोरया.
मोरया. बाबा.
तर मंडळी, आज आहे शुक्रवारचा बाजार आणि ही बघा ओवीची मित्रमंडळी वाट बघतायत. या.
बचाओ.
बसा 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 बसा. महक, ध्रुवीन,
आज मैं नहीं आ रहा हूँ, चलेगा?
चलेगा, मैं लेके जाता हूँ सबको.
चलो.
चलो, बाय बाय बाय.
नीचे रखो.
हा, ठेवा ना खाली. चलो, बाय.
बाय पप्पा. Bye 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 bye. Hello hello, कैसे हो?
A
Female Ray, a drop of golden sun.
अच्छा.
Me, a name, I call myself. Far a long way to run. So I need a pulling friend. La, and not to follow so. Tea, a drink with jam and bread. That will bring us back to do, oh, oh, oh. Do, re, mi, fa, sol, la, ti, do, so, do.
Burning in your land. Keep the fire of freedom burning in your land. For an India strong and true, it will now depend on you. Keep the fire of freedom burning in your land. Keep
तुला माझे दोन दिवस मागे लागली होती. ध्रुवीन, तू ना आम्हाला व्हिडिओ दाखवा, आम्हाला व्हिडिओ दाखवा.
हा.
आता कसं वाटतंय?
आता बरं वाटतंय थोडंसं.
थोडस बरं वाटतंय.
हा, मंडे मंडेला सफारी मधून जाऊ.
हा, सफारीमध्ये जायचंय.
हा, मंडे मध्ये मला व्हिडिओ जाम आवडतो. सफारी मध्ये व्हिडिओ पाहिजे.
असं.
सफारी मध्ये जाम मजा येते.
First thing first, I will say all the words inside my head. I'm fired up and proud of the way that things are made up. Ooh, the way that things are made up. Ooh. Second thing, second, don't you tell me I think that I could be. I'm the one, as they say, I'm the master of my sea. Ooh, the master of my sea. Ooh.
I was broken from a youngest, take my shocking to the masses, writing my poem. For the few that look at me, took at me, shook at me, feeling me sing from heartache, pain, take my message, vein, speak my lesson, brain, seeing the beauty through the pain. You break me down, you build me up, believer, believer, pain. बस नहीं आता है.
बस आता वेविंग flag.
Oh, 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 oh. Give me freedom, give me fire, give me reason, take me higher. See the champions, take the field now. You define us, take the field now. Singing forever young, singing song underneath the sun. Let's enjoy this beautiful game. Together, let's the day. We all say when I get older, I will be stronger. They call me freedom, just like a waving flag. Oh, where it goes back, oh, where it goes back,
Oh, where it goes back.
अरे ध्रुवी कुठे आहे? ध्रुवी
ध्रुवी नाही आहे तू. ती बस नाही येते.
ध्रुवी कुठे आहे? मग तिला पण विचारा ना, येते का उद्यापासून?
ती बस
ठीक आहे, मी स्कूलमध्ये विचारेल तिला.
ऍक्च्युली बसचं टायमिंग झालंय चेंज आहे मुलांचा, त्याच्यामुळे खूप लेट होते, नाही तर खूप लवकर जातात. म्हटलं मी आहे पालघरला तर सोडतो तुम्हाला, काय बरोबर?
हा. येस.
आहे ध्रुवीन, तिकीट खत्म हो गया, उतरो उतरो फटाफट उतरो, तिकीट खत्म. अपने अपने बॅग उठाओ.
ध्रुवीन बॅग, ध्रुवीन.
ओबी, ध्रुवीला पण विचारा उद्या येते का? Bye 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 Sonu. आणि ही आहे बोय मच्छी. ताई दाखव जरा, कॅमेरा दाखवू आपण. ताजी आहे ना?
अरे बाबा,
खाडीची नाही? कर एक वाटा कर. पाच आहेत कितीला? नाही दोन तीनशे.
तीनशे एकदम फ्रेश.
फ्रेश.
असे एकदम ताजी भाव.
मस्त. बांगडे चांगले आहेत.
दोनशेला पाच
किलोवरचा माल आहे ना ते.
किलोवरचा माल आहे. बघा, वास आला तर परत आणून देईन.
आम्ही तीन वाजेपर्यंत.
बोय मच्छीचा प्रॉब्लेम म्हणजे फक्त वास येतो तेवढाच. बघा नक्की गॅरंटी हा. आणि तेल बांगडे पण घेतलेले आहेत. तेल बांगडे चवीला भारी का? हे आमच्या प्रतीकला खूप आवडतात बांगडे. तर मंडळी मासे घेऊन झालेले आहेत आणि आज प्रतीक, कल्याणी, प्रथा, नवलेश, सुनील सगळे गेले आहेत पासपोर्ट काढायला. इथून गुजरात जवळ आहे आम्हाला, सिल्वासला गेलेत. सिल्वासच्या सेंटरची अपॉइंटमेंट मिळाली आज, तर सगळेजण गेलेत पासपोर्ट काढायला. कारण प्रथा आणि कल्याणी दुबईला चालले. तर नवलेश आणि सुनीलला पण सांगितलं तुम्ही पण काढून ठेवा. आपल्याला फिरायला जाता आलं नाही किंवा बजेट नाही आहे किंवा मी जाऊ शकत नाही असं जरी असलं तरी पासपोर्ट नक्की काढून ठेवा, कारण तो एक प्रूफ आहे. जसं आधार कार्ड, पॅन कार्ड जरुरी आहे ना, तसंच जरुरी आहे पासपोर्ट. त्यामुळे पासपोर्ट नक्की काढून ठेवा. भले तुम्ही फिरायला जा नका जाऊ, पण एक प्रूफ म्हणून पासपोर्ट असायला हवा. जास्त खर्च नाही येत. म्हणजे तुम्ही जर डायरेक्टली अप्लाय केलात ना तर पंधराशे रुपये खर्च येतो. आपण वेबसाईटवरून पण करू शकतो किंवा एजंटच्या थ्रू गेलात तर अडीच हजार रुपये, तो हजार रुपये त्याचे चार्ज घेईल, अडीच हजार रुपये येईल. म्हणजे काही जास्त खर्च नाही आहे, पण पासपोर्ट काढून ठेवा, कामाला येईल. कधी कुठे कामाला येईल सांगता येत नाही. तर चला मासे घेतलेले आहेत, आता घरी जाऊया. तर मंडळी बघता बघता झाले आता रात्र, दिवसभर वेळच मिळाला नाही व्लॉगिंग करण्यासाठी. आणि आज आहे आपल्या प्रथाचा बड्डे, बारा जुलै आहे आज, बारा जुलै. तेरा महिन्याची झाली. बड्डे म्हणजे महिन्याचा बड्डे आता संपला गेल्या महिन्यात, पण तरी तेरा महिन्याची झाली आज. आणि त्यासाठीच प्रतीक आज पार्टी देणार आहे सगळ्यांना. हे बघा, तर हे बघा पदार्थ मागवलेत. आणि प्रतीक, पार्टीचं ठीक आहे, पण पासपोर्टचं काय झालं?
झालं ना, एक चार पाच दिवसात व्हेरिफिकेशन होऊन जाईल आणि मग पंधरा दिवसात येऊन जाईल पासपोर्ट.
बघ ओके, सगळ्यांचं
सगळ्यांना नवलेश, सुनील, कल्याणी, प्रथा
हो फिनिश, म्हणजे अख्ख्या आपल्या फॅमिलीचंच झालं आता.
फिनिश सगळे झालं. फॅमिली झालं पूर्ण सगळ्या झालं.
मस्त. तर कल्याणी, आज प्रतीकने पार्टीमध्ये काय मागवलंय त्याचं सांग. चिकन हांडी, वा वा, चिकन लॉलीपॉप. आणि मंडळी तुम्हाला दुपारी मी दाखवलं होतं मच्छी घेताना शुक्रवारच्या बाजारातली. दाखव, हे बघ, ही बघा, ही आहे बोय मासे, बोय मच्छी. ह्याच्याने करायचं आहे. हा बघा, बोय माशाची डोकी उरल्यात. आणि ह्याच्यामध्ये काय, हां, ही पण दुपारी दाखवली होती, बांगडा आणि बोय मासा. तर अशा प्रकारे ही सगळी मासे आहेत आणि प्रतीकनी लॉलीपॉप आणि हंडी मागवलेली आहे सगळ्यांसाठी. तर प्रथाच्या बर्थडेचा बर्थडे गर्ल कुठे आहे ही बघा. होय, hello, excuse me, excuse me.
birthday girl शोधते. काय लागतंय का माझ्या हाताला?
<laughs> अरे अरे, टका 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 टका.
इकडनं तिकडनं पडलं तर काय? शो ताट.
कल्याणी राहिली अख्खा दिवस
नाही, खूप त्रास दिला.
म्हणजे?
म्हणजे इकडनं मी झोपूनच घेऊन गेली होती. अं, अर्ध्या रस्त्यात उठली, म्हणजे आठ वाजता, आठ पावणे आठला काहीतरी उठली. जी बस्ती चालू झाली ना, नशीब पाऊस नव्हता तिकडे. तिकडे तर तिला पूर्ण असं कडीवर नको आहे, तिला चालत फिरायचं होतं.
हा,
पोटाला पकडून तरी इकडे तिकडे इकडे तिकडे असं धावा मारत होती. मला आता कसं थकून टाकलं तिने,
मग आता दुबईच्या फ्लाईटमध्ये काय करायचं?
काय माहिती नाही.
सोडून देऊया खाली, अख्ख्या फ्लाईटमध्ये फिरेल.
खातेच करायला तिला ना उचलून घेण्यापेक्षा खाली खायला छान आवडतं, ती छान खेळते खाली.
ओके,
ते उचलून घेण्यात घेतलं का तिला किटकिट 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 चालू असतं.
ती बहिणीची जागा चालवते, बहिणीला पण अंगावरती आवडायचं.
हो का ओवी? ओवी खरी गोष्ट आहे का? आणि आई बऱ्यापैकी आहे आता तब्येत. हाफ पेशंट होता तो आता बऱ्यापैकी झालाय आणि फुल पेशंट एकदम नॉर्मल होऊन गेलाय.
एकदम टकाटक झालेला आहे.
टकाटक. आत्ताच बर्थडे झाला तिचा आणि आता बघ तेरा महिन्याची झाली. प्रतीक
मस्ती जास्त वाटते खूप. आवाज
गे आता जास्त नाही, बारा महिने आणि तेरा महिने, एक महिन्यामध्ये काय फरक?
आवाज आवाज मस्ती आणि हट्टीपणा.
हा काय
बाबा खूप हट्टी, खूप हट्टी आहे.
हा,
नको देऊ, नको देऊ.
पाहिजे ती वस्तू पाहिजे तिला.
हे बघ चढायचंय वरती.
आता चढवलं नाही ना तर रडायला सुरुवात करेल.
नाही तर काय चढलंच चढलंच ते.
चढली स्वतःच.
आणि तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला असेल केळव्याचा, किती मस्ती तिने केली केळव्याला.
बघा ना कसं चढली ती पटकन वरती.
बाबाचा रिमोट दे बाबांना,
रिमोट तर फोडून टाकलाय.
रिमोट रिमोट
बाबू दे रिमोट. नाही ती मला देईल रिमोट.
बाबांना रिमोट दे, बाबांना रिमोट दे, रिमोट रिमोट ते दे, हे दे बाबांना, हे हे बघ, हे ते नाही,
बाबू दे, ते नको, रिमोट दे, रिमोट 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 दे. उतरायला पण शिकली खाली.
हे दे, हे हे दे बाबांना, हे ए हे दे बाबांना, हे बाब
दे.
आई मला
हे टक टक टक.
काय पण नाही,
ए सोनो,
काय पण नको बोलतोय हा.
फक्त चिकन चिकन चिकन
आ?
काय फक्त काय बोला फक्त
ए Mutton आणू का?
chicken chicken chicken.
Chicken chicken chicken.
हा
Mutton आणू?
मटण पण आहे.
मटन पण शिल्लक आहे.
मटन मटन दादा
आण आण
मटण दोघं खातील.
आज मटन मारलो दादा.
आण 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 का असेल ते आण, सगळं संपेलाच. आणि बघा आईला खालीच आवडते.
मला खाली बसायला आवडतं.
चालेल. हे
बाबा आहे का
नाही दोन भात चालेल.
हा कोणाच्या बाबू आले?
आहे बाबा.
बाबांकडे कोण येणार? बाबांचं बोट कोण पकडणार? पटकन पटकन कोण बोट पकडणार बाबांचा? लवकर लवकर बोट कोण पकडणार?
बाबांचा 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 बाबा
मी निघून जाईन नाही तर.
पण
अगं तिकडे पाया काय पडते, तर मला पाया पड. हा पड पड, तुला इच्छाच आहे ना पडायची तर पड.
आता किती वेळ झाला?
तिला ह्याच्या खालून जायला आवडते. प्रतीक आज जेवण कसं वाटते तुला? एक नंबर.
कधी हॉटेलला खायला पाहिजे.
हम्म, आज तुझी पार्टी आहे ना. बघा चिकन आणि दुसरं काहीच घेतलं नाही. दुपारची मच्छी वगैरे काहीच नाही. लॉलीपॉप आणि फक्त चिकन. एक चिकन चिकन दुणे चिकन.
उद्या खाऊ ना.
नाही, दोन दोन चिकन.
हम्म तू पण जेवली नाहीस ना, जेवून घे.
मी दुपारी जेवली नव्हती.
हम्म. तर चला आता आम्ही मंडळी आम्ही जेवून घेतो आणि जेवल्यानंतर भेटतो. ह्या दोघींचं काय काय मस्ती असेल ती दाखवतो तुम्हाला, कारण उद्या सुट्टी आहे ओवीला. आवाज आवाज आवाज. ओके चलो मंडळी, जेवून भेटूया.
हो.
Bye bye.
Bye bye. Good morning मंडळी, आज आहे शनिवार. काल रात्री जेवल्यावर असे झोपलो आम्ही, आता सकाळी झोपलो आज. आणि आ- आणि आज आहे ओवीला पण सुट्टी शाळेला, कारण दुसरा शनिवार आहे आज. आई म्हणते आज जरा तापातून निघाले, चार पाच दिवस झाले, आज जरा चिंचकडी करूया जेवायला, तिला जरा चव पण येईल त्याच्यानी. तर बघूया किचनमध्ये आई काय करते आज. तर आज आईने केली आहे, काय केलं का आई?
हा, चिंचकडी केली, चिंचकडी.
जरा चव यावी जरा.
हा,
ही बघा, हिचा आवाज बघा.
ही चिंचकडी आहे. खोबरं टाकायचं आहे त्याच्यात, नारळ किसायचं अजून,
हा, आणि
आणि सुका बोंबील कांद्यात घालून कढी. हा काय झालं आज एवढं आणि भात, एवढंच जेवणाचं.
बस.
कोथिंबीर टाकते.
तर जरा आज आई बरी वाटते, बऱ्यापैकी फरक पडलेला आहे.
हा,
ती म्हणाली आज मी बनवणार माझ्या आवडीचा.
मी मी तेच त्याला बोलली, म्हटलं आज चिंचकडी करूया आपण. कोथिंबीर टाकली होती पण अजून थोडीशी.
प्रतीक जेवायला नाहीये बहुतेक, असं वाटते मला.
नाही, प्रतीक नाही जेवायला.
जरा प्रथा काय करते बघूया.
तर झालं, याला झोपू ना. हे बघ ना माझ्या बाळाला.
हिनी ना आई त्यातला एक बाबू आहे ना, तो मागे टाकला सोफ्याच्या.
हा हा बा चल बाबू, ते तुझेच आहेत ना, छान दिसतात बघ.
नुसती ओरडत बसेल बिनकामाची. नाही ती फेकून दे गे. देतो देतो, थांब, ओरडू नकोस, थांब.
ते छान दिसतात ना बाबू, फेकू नको ते.
हो कळलं कळलं, नुसती हष्टी आहे. तर एक फेकून दिला मागे, तो काढावा लागेल आता मागून.
बघ माझा बाबू, बघ माझ्या बाबूला.
आणि ओवीची पण बघा आंघोळ झाली आहे. ओवी बघू कशी दिसते बघू. अरे वा, मस्त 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 मस्त, चांगलाच कट आहे. आणि हे काय, हा कुठला खेळ?
Toy toy.
हे सगळे टॉयज का तुझे? आणि बारकं कुठे गेलं? ए प्रथा ये लवकर.
प्रथा इकडे ये का?
प्रथाची टॉयस आहे ती सगळी.
आणि आईला बघून आज बरं वाटते जरा, तब्येत बरी झाल्यासारखी वाटते. हा गेम नक्की कुठला आहे ओवी?
प्रथा,
याच्यामध्ये ना ती ना अशी इथून अशी चालत असते ना पळते आणि ती ना याच्यात पळते.
हा,
आता हे तिच्या घर आहे, ती सगळे टॉयस.
तिची फ्रेंड आहेत काय?
तिने ना चावी बनवली. या चावीने ती बाहेर जाऊ शकते आणि मध्ये येऊ शकते. फक्त चावीच याला ओपन करू शकते. चावी चावी गाडीमध्ये टाकायची
असं आहे काय?
ओवीला सुट्टी आहे.
आणि स्पर्श करायचा तर ती येणार.
बघ ना तिची गेम पण भारी आहे.
हो ना, हो ना.
प्रथा,
नेहमी चावी
प्रथाचं काय चाललंय तिकडे काय माहिती.
प्रथाला गेली मंजूताईच्या मागे मागे गेली ती.
आली आली,
आली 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 प्रथा आली आली. ए प्रथा परत चालली.
बघितलं.
Tata tata tata.
Tata Pratha, bye bye bye.
Bye bye कर बाय.
हा टाटा, हा जा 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 टाटा. हा टाटा टाटा. अरे कल्याणी, ए कल्याणी ये लवकर, प्रथा वाट बघते तुझी. ती बघ खाली आहे कल्याणी आली. आली का बघ जरा बाहेर आली का बघ, बघ आली का? कुठे आहे कल्याणी? एक वाजला, कल्याणी आली नाही अजून. कुठे गेली कल्याणी?
आली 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 आली.
आली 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 कल्याणी आली, कल्याणी आली.
बघ आली. बोलो बोलो बोलो.
ये सांग कल्याणी, सांग ये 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 मम्मा ये, बोल मम्मा बोल. हे बघ कसं करते. <laughs> बोल मम्मा बोल. आ, किती ओरडते, किती ओरडतेस तू, इतकं नाही ओरडायचं.
आवाज सांगितला आवाज.
जा दीदी बरं खेळते बघ, दीदी कशी खेळते बघ एकटी. जा
पडशील का? दीदी दीदी उतर, दीदी जवळ ये.
उतर खाली, उतर खाली उतर, जा.
दीदी बोलवते. पडशील तिकडनं.
हे बघा आता प्रतीक पण आलेला आहे. आणि
बाय कर
पाया पड बाबांना, पाया पड, पाया पड बाबांना.
बाबा, पाय पड बाबा, पाय पड
कशी पाया पडते बघू.
तिकडे आली.
बाबा, पाय पड बाबा, पाय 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 पड पाय पड पाय पड पाय पड.
नमा कर बाबा, नमा कर, कर
शुभा
नमा कर, नमा कर, नमा कर, नमा कर
बाबाला नमा कर.
शुभ बाप्पा कर.
तू बाप्पा, तू पण कर.
कर कर बाबांकर, बाबांकर, बाबांकर.
तू बाप्पा.
नाही समोर जाऊ फक्त. या हात पकड या.
आता तिला आईची आठवण येते.
टाइम झालं ना,
दुपार झाली ना, एक वाजता येते, आज लेट झाला.
उचलून घे जरा. चिऊ चिऊ
येईल येईल, तुझी आई आली बघ, आली बघ. ते बघ दीदीकडे बघ कसे खेळते एकटीच. बघ दीदी बघ,
दीदी खाली घे ना.
साईडला ये रे, या साईडला ये रे बाबू.
आली का कल्याणी? बघ बरं जा, आली का बघ, आली का कल्याणी?
आली का?
आली खाली? ती बघ खाली गाडी आली कल्याणीची. आली आली कल्याणी आली, कल्याणी आली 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 आली. बघते बघा कशी
आज जरा लेट झाली ती, लेट कल्याणी. तिला बरोबर टाइम होतो तिचा.
बघते बाहेर. आता गाडी आली कशी खुश होईल.
तेच ना. <laughs>
<laughs> नाही आली अजून प्रतीक.
आली का?
निघाली का?
मी फोन गाडी सुद्धा फोन नाही.
मी पण त्यासाठीच नाही केला फोन.
हम्म, ती बघ वाट बघते.
आली आली ये.
मंडळी कल्याणी निघाली आणि थोड्या वेळात येईल. आता जस्ट बोलणं झालं तिच्याशी. ही बघा ही वाट बघते. तर आजच्यासाठी बस इतकंच. तुम्ही दुबईची प्लॅन करत असाल तर दुबईची आपली सात नोव्हेंबरची ट्रिप फुल झाली आहे. आता एक पण सीट शिल्लक नाही आहे, पण रिस्पॉन्स इतका आहे आणि आणखी भरपूर जण यायचं आहे ट्रिपला, म्हणून आम्ही चौदा नोव्हेंबरला आणखी एक दुबई ट्रिप ऑर्गनाईज केली आहे. चौदा नोव्हेंबरला सहा दिवसाची दुबई ट्रिप असणार आहे. नव्याण्णव हजार नऊशे म्हणजे एक लाखामध्ये ऑल इन्क्लुसिव्ह सगळे खर्च, कुठलाही हिडन चार्जेस नाहीत, अशी ट्रिप असणार आहे दुबई विथ अबुधाबी. तर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल किंवा बुक करायचं असेल तर nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर call करा आणि ट्रिप बुक करा, कारण कदाचित ही पण लगेच लगेच फुल होऊन जाईल, सांगता येत नाही. बरोबर बाबू?
Fly with Ranjita.
Ranjita आणि आमचा बाबू आणि आम्ही चाललो सिंगापूर मलेशियाला आणि छोटा बाबू आणि आम्ही चाललो दुबईला. तर तुम्ही पण दुबईला नक्की या. चौदा नोव्हेंबर तारीख आहे, बरोबर?
बरोबर.
आणखी खूप साऱ्या ट्रिप असणार आहेत, लवकरच तुम्हाला माहिती कळेल त्याबद्दल. तर भेटूया आपण उद्या सकाळी नऊ वाजता. तर नाही, उद्याचा व्लॉग नाही येणार सकाळचा, कदाचित संध्याकाळचा येईल. उद्या संडे आहे. कल संडे है, सोने का दिन है, अबेकस का दिन है.
कल अबेकस का दिन है.
ओके, तर भेटूया आपण लवकरच. टिल then Pratha Bye कर, प्रथा बाय कर, बाय कर,
bye.
बाय कर, बाय कर, बाय
बाय. इथे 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 कॅमेराकडे, इथे इथे बघ ना, इथे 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 बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बाय.
बाय कर, इथे इथे बघ, बाय. <laughs>